इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने सोलापूर शहराच्या राजकारणात जोरदार मुसंडी मारली आहे. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या नेतृत्वाखाली सोलापूरसाठी लोकाभिमुख आणि विकासाभिमुख प्रशासन देण्याचा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. माकपाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी सांगितले की सोलापूरकरांना नियमित स्वच्छ पिण्याचे पाणी, दर्जेदार रस्ते, प्रकाशमान पथदिवे आणि सुरळीत मलनिस्सारण व्यवस्था उपलब्ध करून देणे ही महाविकास आघाडीची प्रमुख उद्दिष्टे असतील. प्रदूषणमुक्त, स्वच्छ व सुंदर सोलापूर ही केवळ घोषणा न राहता ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आघाडी कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. महानगरपालिका शाळांचा दर्जा सुधारून शिक्षणाचा अधिकार अधिक सक्षम केला जाईल. तसेच दुर्लक्षित उद्याने पुनर्जीवित करून नागरिकांसाठी सुरक्षित करण्यात येतील. या दरम्यान दत्तनगर येथील माकपाच्या मध्यवर्ती कार्यालयात महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींना संपूर्ण शहरातून उदंड प्रतिसाद मिळाला असून तब्बल पासष्ट इच्छुक उमेदवारांनी सहभाग नोंदवला. या मुलाखतीनंतर लाल उपरणी, लाल टोपी व लाल झेंड्याच्या साक्षीने कार्यकर्त्यांनी मोठा उत्साह व्यक्त केला. आगामी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीला संधी देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.